राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक सूचक विधान केलंय. मुंबई, महाराष्ट्र, माय मराठी वाचवायची असेल तर आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानं आता चर्चांना उधाण आलंय. बघूया नेमकं जयंत पाटील काय म्हणालेत. होत्याचं नव्हतं झालं तर येणाऱ्या पिढीला आपण काय उत्तर देणार, असं ते म्हणतायत. मुंबई, महाराष्ट्र, माय मराठी वाचवायची असेल तर एकत्र यायला हवं. शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हे भावनिक पत्र लिहिलंय. होत्याचं नव्हतं झालं तर येणाऱ्या पिढीला आपण काय उत्तर देणार, असं ते म्हणतायत. मुंबई, महाराष्ट्र आणि आपली माय मराठी वाचवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय.